आता टेम्परेचर लय जास्त पण साहेब, खूपच टेम्परेचर आहे.
तर गरमी बी खूप राहणार आहे आणि दोन सप्टेंबर पर्यंत पाऊस आहे बरं का. आता म्हणजे राखी पौर्णिमा ते पोळा खूप पाऊस.
हां, समजा आता रक्षाबंधनापासून ते पोळ्यापर्यंत.
हो, रक्षाबंधन ते पोळ्यापर्यंत सगळीकडे पाऊस, वापसच होत नाही बघा.
हो, आणि गरमी म्हणजे साहेब एवढी.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा ना काय होणार आहे, बीड जिल्ह्यातले छोटे छोटे तळे भरून जातील, लातूरकडले छोटे छोटे तळे भरून जातील, मराठवाड्यातले छोटे छोटे भरतील, विदर्भातले छोटे छोटे भरतील.
हो हो. हा, आता तळे तळे भरपूर भरले साहेब बरं का.
हम्म.
मागील पावसात पण म्हणजे आता अर्धाले आले लेवल बऱ्याच तळ्यांचे, तलावांचे, छोटे मोठे तलाव तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अर्धा काही की आता भरलं आले आमच्या इकडे लहान मोठे असते गावापर्यंत ना, तर त्या तळ्यांना चांगलं पाणी आहे, परंतु फुल नाही भरलं फक्त.
हा,
हां.
आणखीन ह्या पावसात हे होतं ना, दोन सप्टेंबर पर्यंत खूप पडणार आहे ना आणखी.
हो हो, हा तोपर्यंत भरून देईन पूर्णतः मला. हां, तेवढा वेळ पडला की.
आता हे पाऊस दोन सप्टेंबर पर्यंत आहे.
हो हो, प शेतातलं आलं ना साहेब, एवढी गरमी आहे सध्या तरी, खूप जास्त गरमी आहे शेतात तरी काही काम करायला चालत नाही इथल्या गरमीमध्ये.
मुंबईसारखीच गरमी आहे.
हो, खूप टेम्परेचर आहे.
तुम्हाला सांगतो, गरमी असली तर पाऊस येते, नसतं नाही तर गार वारा सुटल्या कधीच पाऊस येत नाही.
हा ते हा बरं.
आणि आणखीन एक सांगतो, काल एक मेसेज टाकलाय बघा युट्यूबला मी टाकला होता,
हो ना, पाहिलं तुमचा व्हिडिओ पाहिला मी कालच तुम्हाला कॉल करणार होतो.
ते तांबडा आभाळ झालं ना काल, झालं ना तुमच्याकडे?
हो, झालं ना साहेब, झालं बरं आहे, पण पूर्ण चेक झालं ना.
वाटल्यास फोटो काढून ठेवला असेल ना बघा, आज पाऊस येते की नाही तीन दिवसात.
हां, त्या फोटो नाही पाहिला.
आम्हाला पडला रात्री खूप पडला, आम्हाला दोन तास.
परभणी जिल्ह्यात का?
हो, लय पाऊस झाला आम्हाला रात्री.
आमच्याकडं वातावरण आहे आता आता सध्या पण खूप ढगाळ वातावरण आहे वर आकाशामध्ये, परंतु
आता नाही येणार, चार पाचच्या नंतर पाऊस येणार.
संध्याकाळी दुपारून समज म्हणजे दिवसभर गरमी होऊन टेम्परेचर होऊन दुपारून पाऊस येऊन समज.
हो, दुपार रात्रीच्याला पाऊस येणार.
हो हो, तेच म्हटलं बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट होते की आता डख साहेबांना विचारा ना अंदाज कसा येईल म्हणून, पुढे मला कॉन्टॅक्ट करून विचारून घेऊ.
हम्म.
ओके, धन्यवाद साहेब खूप खूप.